नमस्कारः. Educraft Classes सर्वेषां मनः प्रियतमं स्वागतम्. इह अद्य वयं संस्कृतभाषायां लुट् लकार पश्यामः. म्हणजेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण लुट लकार म्हणजेच भविष्यकाळ पाहणार आहोत. संस्कृत भाषेतील 5 काळांपैकी हा एक काळ आहे. यामध्ये धातू संरचना कशा पद्धतीने असते ती मी आज तुम्हाला सांगणार आहे. यामध्ये प्रथम पुरुष, मध्यम पुरुष आणि उत्तम पुरुष हे 3 प्रकारचे आपल्याला पुरुष इथे पाहायला भेटतात. तर आपण धातू संरचना पहिल्यांदा पाहूया. त्याआधी या व्हिडिओला तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि त्यानंतर हा व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे धातू संरचना तुम्हाला लुट लकारची कशी असते ते समजणार आहे. तर पहा, आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिल्यांदा आहे पुरुषमध्ये प्रथम पुरुष. प्रथम पुरुष पहिल्यांदा मी आता तुम्हाला फक्त प्रथम पुरुष तुम्हाला समजावून सांगणार आहे. पुढे आहे प्रथम पुरुष मध्ये एक वचन आहे, द्विवचन आहे आणि बहुवचन. आता एकवचन, द्विवचन आणि बहुवचन मध्ये धातू संरचना कशी असते, तर प्रथम पुरुष मध्ये एक वचन मध्ये आहे ती, त्यानंतर द्विवचन मध्ये आहे तह आणि बहुवचन मध्ये आहे ते, बहुवचन मध्ये आहे अंती. अशा पद्धतीने ही धातू संरचना आहे. तर आता पुढे आपण उदाहरण पाहूया. आता एक उदाहरण धातू कोणता घेऊया, पठ धातू घेऊया. पठ म्हणजे काय, वाचणे किंवा शिकणे. तर आता आपण पठ हा धातू पहिल्यांदा घेऊया. सह पठिष्यति किंवा स्त्रीलिंगीमध्ये आपण घेऊया सा पठिष्यति. म्हणजे सह म्हणजे तो, सा म्हणजे ती, तो किंवा ती वाचणार आहे, भविष्य काळात होणारी घटना आहे, त्यामुळे आपण इथे सह किंवा सा पठिष्यति लिहिले. तर पुढे आहे द्विवचन मध्ये आहे तौ पठिष्यतः किंवा स्त्रीलिंगीमध्ये आपण लिहितो ते पठिष्यतः.
काय आहे? ते पठिष्यतः म्हणजे काय आहे? द्विवचन. द्विवचन मध्ये आहे दोघे जण असतात, एक किंवा दोन जण आहेत. त्याच्यामध्ये स्त्रीलिंगी पुल्लिंगीमध्ये आहे तौ पठिष्यति, सॉरी तौ पठिष्यतः म्हणजे काय? ते दोघे वाचणार आहे. आणि स्त्रीलिंगीमध्ये आहे ते पठिष्यतः म्हणजे ते पठिष्यतः म्हणजे काय? त्या दोघी वाचणार आहे. तसंच पुढे आहे प्रथम पुरुष बहुवचन मध्ये आहे ते पठिष्यन्ति आणि स्त्रीलिंगीमध्ये आहे ता पठिष्यन्ति. म्हणजे दोन पेक्षा जास्त जण आहेत, बहुवचन आहे म्हणजे ते पठिष्यन्ति किंवा ते पठिष्यन्ति पुल्लिंगीमध्ये आहे म्हणजे ते सर्वजण, पुल्लिंगी आहे म्हणजे ते सर्वजण जे का कोणी असेल, पुरुष असतील ते वाचणार आहे, पुढे वाचणार आहे. तसेच ता पठिष्यन्ति स्त्रिया आहे, त्या स्त्रिया म्हणजे दोन पेक्षा जास्त स्त्रिया आहेत ना, बहुवचन आहे ना, ते वाचणार आहे, भविष्यामध्ये हे क्रिया घडणार आहे. तर आता दुसरं एक आपण उदाहरण घेऊया. हे उदाहरण आहे पठ धातूचे. पठ म्हणजे काय? टू रीड. इंग्लिशमध्ये टू रीड म्हणजे वाचणे. तर पुढे एक उदाहरण आपण घेऊया दुसरं, सह. आता इथे आपण गम घेऊया. गम म्हणजे काय? जाणे, टू गो म्हणजे जाणे. ते एक आपण धातू घेऊया. इथे सह गमिष्यति म्हणजे काय? तो जाणार आहे. कोण जाणार आहे? सह गमिष्यति, तो एक जण आहे, एक वचन आहे, तो जाणार आहे. तसेच पुढे आहे तौ गमिष्यतः म्हणजे द्विवचन मध्ये, प्रथम पुरुष द्विवचन मध्ये दोघे जण आहेत, एक आणि दोन जण, द्विवचन आहे. तिथे काय आहे? तौ गमिष्यतः म्हणजे ते दोघे जाणार आहे. तसेच पुढे आहे प्रथम पुरुष बहुवचन मध्ये आहे ते गमिष्यन्ति म्हणजे दोन पेक्षा जास्त जण आहेत ना, ते जाणार आहेत. कसे? ते गमिष्यन्ति. असे आपण इथे खूप धातू आपण इथे घेऊ शकतो. आपण इथे दोन प्रकारचे एक्झाम्पल्स मी उदाहरण तुम्हाला दिलेले आहे. ते तुम्ही हे जी धातू संरचना आहे ना ते फक्त लक्षात ठेवा आणि धातूच्या पुढे आपण त्याची रचना कशी करायची असते या उदाहरणावरून आपल्याला खूप सारे धातू आपल्याला इथे बनवता येतील, धातू संरचना बनवता येईल. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की हे जे मध्यम पुरुष प्रथम पुरुष आहे ते तुम्हाला कशा पद्धतीने इथे भविष्यकाळामध्ये आपण संस्कृतमधून पाहणार आहोत ते. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटद्वारे सांगा. तोपर्यंत धन्यवाद.